मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू म्हणजेच म्हणजे आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आहे कारण तुमचं स्वप्न ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा गेल्या काही दिवसापासून पराभवामुळे मानसिक संतुलन खराब झालेले संगमनेरचे माझी लोकप्रतिनिधी हिंदुत्वाचा बुरखा म्हणून जे आरोप करताय तर ते त्यांना हिंदुत्व आणि बुरखा या दोन शब्दांची सांगड करण्याची जास्तच घाई झालेली दिसते आम्हाला आमचं हिंदुत्व शिकवण्याची काही गरज नाही तुमच्या सर्टिफिकेटची तुमच्या प्रमाणपत्राची आम्हाला आमच्या हिंदुत्वाला गरज नाही तुमच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये किती प्रकारे मी आमदार झाल्यापासून संगमनेरमध्ये एक सुद्धा हिंदू मुस्लिम वाद स्टेशन स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला गेला नाही तर वादविवाद झाले नाही आपल्या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये हो राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण नेहमी संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम देशाचं वातावरण करण्याचा प्रयत्न केला ज्या पद्धतीने आज पराभवामुळं तुम्हाला वैफल्य आलंय त्या वैफल्यामुळं तुम्ही जी टीका टिप्पणी करताय याला येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देतोय आणि संगमनेरकरांनी सुद्धा आपल्याला आपल्या कार्यकालामध्ये जी दादागिरी दहशत होती ही दहशत मोडण्यासाठीच एक सामान्य कुटुंबातील मुलाला या संगमनेरचा लोकप्रिय म्हणून काम करण्याची संधी दिली त्यामुळं बाळासाहेब तुम्ही ज्या पद्धतीने माझ्यावरती खालच्या पातळीवर टीका करताय या टीकेतून निश्चितच आपल्याला स्वतःला आत्मपरीक्षणाची गरज आहे असं मला या निमित्ताने वाटतं आणि जे तुम्ही म्हणताय संगमनेरमध्ये अशांतता झाली संगमनेरमध्ये आपली पदार्थ दोन नंबर धंदे वाढले हप्तेखोरीचा आरोप तुम्ही माझ्यावरती कराय करताय बाळासाहेब तुमच्या कार्यकाळामध्ये किती गुन्हेगारी या संगमनेरमध्ये होती याचा जर पोलीस स्टेशन मधून सविस्तर माहिती आम्ही मागवलेली आहे आणि जर ती माहिती तुम्ही सुद्धा मागवली तर तुमच्या कार्यकाळामध्ये या संगमनेरमध्ये सगळ्यात मोठं गुन्हेगारीचं हब संगमनेर तालुका म्हणून संगमनेर शहर म्हणून ओळखलं जात होतं तुमच्या कार्यकाळामध्ये गांजाचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सेंटर हे संगमनेरमध्ये होतं आणि त्याला आशीर्वाद कोणाचा होता संगमनेरमध्ये सुरू असलेले अवध कत्तलखाने या कत्तलखान्यावाल्यांबरोबर ती तुमचे फ्लेक्स लागलेले या संगमनेरकारांनी बघितलंय अहो आदरणीय बाळासाहेब तुम्ही माझ्यावरती आरोप करताना हे का विसरताय का चाळीस वर्षामध्ये तुम्ही जे पाप केलं त्यामुळेच या मायबाप जनतेने तुम्हाला घरी बसवलं हो यापूर्वी तुमच्या कार्यकाळामध्ये दोन नंबर धंद्यांना पाठराखण केल्या जात होती दोन नंबर धंद्यावाल्यांना ताकद दिल्या जात होती माझ्या कार्यकाळामध्ये प्रत्येक चुकीच्या प्रवृत्तीला चुकीच्या व्यक्तीला चुकीच्या धंदे करणाऱ्याला व तो कुठल्या पक्षाचा आहे हे ना आता पोलिस स्टेशन मध्ये गुन्हे दाखल होत आहे आपल्या कार्यकाळामध्ये किती गुन्हे दाखल झाले हे आपण एकदा जाहीर आकडेवारीनुसार सांगावं आणि किती प्रकारे आपल्या कार्यकाळामध्ये व्यवसाय झाले याचा जर आजही आपण शोध घेतला तर सगळ्यात जास्त आपल्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये गांजा असेल ड्रग्स असेल आपूच्या गोळ्या असेल याचा प्रसार प्रचार झाला होता कितीतरी आपलेच कार्यकर्ते हुक्का पार्लर चालवत होते आज माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये हो मी आमदार झाल्यापासून या संगमनेर तालुक्यावरील सर्व दोन नंबर हद्द करण्याच्या अधिकाऱ्यांना मी देत आलोय परंतु कुठंतरी या लोकांना पाठबळ देण्याचा कार्यक्रमच आपल्या माध्यमातून होत तर नाही ना आता अशी शंका आमच्या मनामध्ये येत आहे कारण पराभवामुळं आपल्याला जे दुःख झालंय या दुःखातून आम्ही जो विकास काम करतोय किंवा जनतेमध्ये जे जातोय हे आपल्याला कुठेतरी पाहत नसल्यामुळं आपण अशा बिनबुडाचे आरोप करून आपले स्वतःचीच स्तुती करून घेण्याचा प्रयत्न आपण संगमनेर मध्ये सुरू केलेला आहे याचाही मला कुठंतरी वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची जनता आपल्याला उत्तर निश्चितच त्या माध्यमातून देईल आपलं स्वतःच घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग एस एम ग्रुप संचालित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रोहाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिले त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेले आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे आहेत इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक